पुण्यातील गणेशोत्सव विसर्जनाची तयारी महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयाकडून करण्यात आली आहे. मुठा नदीवरील अठरा घाटावरती रंगरंगोटी करण्यात आली आहे. विसर्जन हौद तयार करण्यात आलेले आहेत. अग्निशमन दलाचे सर्व जवान आणि ऐंशी जीवरक्षक नदी घाटावरती असणार आहेत. काही ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहेत, तर लाईटच्या ठिकाणी त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मानाच्या गणपतीसह घरगुती गणपतीच्या विसर्जनाची तयारी महापालिकेकडून करण्यात आली आहे आणि विसर्जन घाटावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी जी आहे ती आता महापालिकेकडून करण्यात आलेली आहे. पुण्याचे मानाचे जे पहिले तीन गणपती आहेत ते याच पुलाची वाडी जो घाट आहे त्या घाटाच्या ठिकाणी त्यांचं विसर्जन होते आणि महापालिकेकडून क्षेत्रीय कार्यालयाकडून जे आहे ते या ठिकाणी मंडप उभारणी करण्यात आलेली आहे. विसर्जन हौद जे आहेत ते तयार करण्यात आलेले आहेत. विसर्जन हौदांना रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. महापालिकेकडून सी सी टी व्ही, विद्युत रोषणाई या सगळ्याची जी व्यवस्था आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळपास अनेक घाटावर जी आहे ती याची तयारी सुरू आहे. संगम घाट असेल, वृद्धेश्वर घाट, सिद्धेश्वर घाट, अष्टभुजा मंदिर, विठ्ठल मंदिर, ठोसरबागा घाट, राजाराम पूल घाट, सिद्धेश्वर मंदिर, चिमा उद्यान, येरवाडा, वारजेनगर, कर्वेनगर, गल्ली क्रमांक एक नदी किनारा, ओंकारेश्वर, पुलाची वाडी, नटराज सिनेमा, खंडोजी बाबा चौक या ठिकाणी जे आहेत ते हे सगळे मुख्य घाट आहेत. पांचाळेश्वर घाट याच ठिकाणी निर्माल्य सकल जे कचरा जो काही पूजा अर्चाचे जे साहित्य आहे ते गोळा करायचं, वेगळं करायची याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हौदामध्ये विसर्जन करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जेवढे मुठा नदीवरले घाट आहेत त्या सगळ्या घाटांच्या हौदांना रंगरंगोटी, सी सी टी व्हीज क्षेत्रीय कार्यालयाकडून लावण्यात आलेले आहेत आणि जी विसर्जनाची तयारी आहे ती पूर्ण करण्यात आल्याचे आपल्याला पाहायला मिळते. मात्र या सगळ्या विसर्जनाची तयारी जी आहे ती आता आपल्याला पाहायला मिळते आहे आणि महापालिकेतल्या सगळ्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये याची जोरदार तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.